नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजची सर्वात महत्त्वाची बातमी बघा विद्यार्थी मित्रांनो, काय दिले, राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने अभ्यासगट गठीत करण्याबाबत काय आहे बघूया आपण, माहिती काय आहे बघूया. प्रस्तावनामध्ये काय दिलेले बघा, सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती ही राज्यस्तरावर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व सर्वच व्यवस्थापनासाठी गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. परंतु शिक्षक पदभरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकाकडून होत असते. तसेच बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवा ज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. यास्तव शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध होऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये शिक्षकाची निश्चितच मदत होईल. या सर्व बाबींचा विचार करता प्रचलित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचवण्याकरता एक अभ्यास गट नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, टेट थर्ड होणारच आहे, तिसरी टेट होणार आहे, त्यासाठी आपल्याला तयारीत राहायचं आहे. आणि ही टेट जिल्हानिहाय होणार आहे, म्हणजे आपण जो जिल्हा निवडला आहे त्याच जिल्ह्यामध्ये आपल्याला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर त्या जे गट निवडला आहे त्याचे आयुक्त शिक्षण यांना सदर अभ्यासगटात कामकाजाच्या आवश्यकतेनुसार इतर सदस्यांचा समावेश करण्याचे अधिकारी असतील. या अधिकाऱ्यांचे नाव दिले आयुक्त, उप उपसचिव, संबंधित उपसचिव वगैरे या सर्व जे की गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांची माहिती दिली आहे. आता समितीची कार्यकक्षा काय दिलेली आहे बघा. प्रचलित शिक्षक भरती प्रक्रियेमधील त्रुटी दूर करून विभाग वा जिल्हा स्तरावर शिक्षक भरतीकरिता आयुक्त यांनी सुचवलेल्या पर्यायांचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धतीची शिफारस करणे ही समितीची कार्यकक्षा आहे. कालावधी किती दिलेला आहे बघा. अभ्यास गटाने आपला अहवाल एक महिन्याच्या महिन्यात शासनास सादर करावा आणि खर्चासाठी जी तरतूद दिलेली आहे किती खर्च होणार आहे या यावर सदर अभ्यास गटाच्या सदस्याला कराव्या लागणाऱ्या प्रवासाचा खर्च त्याच्या आस्थापनेच्या तरतुदींहून भागवावा, जो काही आस्थापनेचा खर्च आहे त्यावरून भागवावा असं सांगितलेलं आहे. आणि पाचवा निर्णय काय बघा, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्या संकेतस्थळात नंबर दिलेला आहे. असा आहे हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. बघा, तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून हा जी आर आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तयारीला लागण्याची खूप गरज आहे, कारण की नोकरी ही जिल्हानिहाय होणार आहे. जिल्हानिहाय हो शिक्षक भरती जी आहे ती जिल्हानिहाय होणार आहे आणि जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट हे वेगवेगळं असणार आहे. त्यामुळे आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आणि हा जी आर अशा प्रकारे आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला टेट बॅच जॉईन करायची असेल तर आमचा संपर्क क्रमांक आहे शहाण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस चाळीस अठ्ठेचाळीस, शहाण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस चाळीस अठ्ठेचाळीस या नंबरवर संपर्क करून तुम्ही क्लास जॉईन करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज जरी केला तरी तुम्हाला क्लास जॉईन करता येते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.